ठीक आहे, त्यावेळेस गडबड चालू होती, त्यांना जमलं नाही कॉल करायला. पण आता त्या गोष्टीला सकाळी सात वाजेपासून सात वाजलेत, बारा तास होऊन गेले, त्यांचा सध्या कॉल, त्यांचा क्लेम आहे की त्यांनी मॅक्झिमम नागरिकांना वगैरे त्यांनी पोहोचवलं पुण्याला किंवा त्यांची लग- त्यांचे दोन प्रवासी इथं आहेत, त्यांना माहिती आहे आम्हाला कॉल किंवा मेसेज नाही.
ते पण नाही. पण दखल घेतली. तरी आहे का?
मग त्यांना गर त्यांना काळजी नाही आहे की त्यांना लक्ष द्यायचं नाही आहे, हा माझा प्रॉब्लेम आहे. आणि
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या दिवशी गारखेडा जामनेर तालुक्यात एक अ, घटना घडली होती की त्या ठिकाणी जी संगीतम ट्रॅव्हल्स आहेत ती उलटली होती. त्या त्या अ, घटनेमध्ये साधारणतः दहा ते बारा लोक अंदाजे अ, जखमी झालेले होते. मात्र बऱ्यापैकी लोकांना उपचार मिळालेला आहे. त्याच्यापैकी जखमी अ, प्रवासी होते ते या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. त्यांचा मला फोन आला होता की एवढी मोठी घटना घडली, जीवितहानी टळली, पण मात्र संगीतम ट्रॅव्हल्सवाल्यांचं कोणतेही प्रतिनिधींचा त्यांचा आतापर्यंत त्यांना संपर्क साधला नाही सुद्धा की त्यांची तब्येत कशी आहे. त्यांना प्राथमिक उपचार तिथल्या स्थानिक लोकांना दिलं. त्याच्यानंतरची जी घटना आपण सविस्तर त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. दादा, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपली तब्येत कशी आहे?
बऱ्यापैकी उ- कालपेक्षा बरीच आहे, पण त्रास अजूनही थोडाफार आहेच. म्हणजे
आपला फोन आलेला होता की जी घटना आपण सांगितली की संगीतम ट्रॅव्हल्सवाल्यांना आतापर्यंत आपली दखलसुद्धा घेतलेली नाही आहे. काय आहे आपली तक्रार?
माझं म्हणणं एवढंच आहे की संगीतम ट्रॅव्हल चांगली आहे, म्हणजे आधीपासून आम्ही मी बऱ्यापैकी दोन हजार सतरापासून ट्रॅव्हल करतो आहे संगीतम ट्रॅव्हलने, तर त्यांच्यावर विश्वास तर आहेच. पण ही जेव्हा घटना घडली, स्थानिक लोकांनी मदत केली, त्यांनी आम्हाला म्हणजे हॉस्पिटलला नेलं, तिथून आम्हाला भुसावळपर्यंत पोहोचवून दिलं. ठीक आहे, त्यावेळेस गडबड चालू होती, त्यांना जमलं नाही कॉल करायला. पण आता त्या गोष्टीला सकाळी सात वाजेपासून सात वाजलेत, बारा तास होऊन गेले, त्यांचा साधा कॉल पण नाही. आणि तेही जोडून द्या त्यांना, समजा ठीक आहे, त्यां ते त्यांचा क्लेम आहे की त्यांनी मॅक्झिमम नागरिकांना वगैरे त्यांनी पोहोचवलं पुण्याला किंवा त्यांची लग- दखल घेतली, पण त्यांचे दोन प्रवासी इथं आहेत, त्यांना माहिती आहे का? त्यांना माहिती नाही. मे बी मला तर वाटतं माहीत नाही, कारण की आम्हाला कॉल तर आलेला नाही. सदर आम्ही मेक माय ट्रिपवरती कंप्लेंटसुद्धा केली, सॉरी मेक माय ट्रिप म्हणतो, रेड बसवरती आम्ही कंप्लेंट पण केली, पण त्यांच्याकडून पण त्यांना क केलीच असेल कंप्लेंट, तरी आम्हाला कॉल किंवा मेसेज नाही. मग त्यांना गर त्यांना काळजी नाही आहे की त्यांना लक्ष द्यायचं नाही आहे, हा माझा प्रॉब्लेम आहे. आणि याचं मला वाटतं आहे की त्यांचे दोन प्रवासी त्यांना एवढं लागलं आहे किंवा त्या इथं ॲडमिट आहे, त्यांना येऊन बघायचं किंवा त्यांची दखल घ्यायची किंवा त्यांना विचारायचं काय झालं आहे, की एवढी पण त्यांना काळजी नाही का प्रवाशांची आपल्या? हाच मला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
आपण आपलं नाव स- मी विचारायचं विसरलो की आपलं प्राथमिक आपण ज्या नावानं आपण बुकिंग केलेली होती ते नाव काय आपलं?
योगेश चौधरी आणि रणजित राजपूत, आम्ही असे दोन लोक.
दोन मित्र.
हां, पंचवीस सव्वीस नंबरची सीट होती आमची शेवट.
अ, कोणत्याही प्रतिनिधीचा आतापर्यंत तुमच्याकडे संपर्क झालेला नाही आहे, ही अशी आपली तक्रार आहे.
तर संबंधित जे संगीतम ट्रॅव्हल्स आहेत त्यांना आपली दखल घ्यावा लवकरात लवकर, असं आपलं हे आहे का?
हो, पण त्याने द दखल घ्यावी किंवा कमीत कमी एक वेळेस फोन साधा करून किंवा येऊन तपासणी करावी एवढी तरी अपेक्षा होती. कारण की त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून आमचा जीव त्यांच्या हातात देऊन आम्ही जातो, पण ते आमची साधी विचारपूसही करत नाही, एवढं जास्त खंत आम्हाला वाटतं.
अ, किती वे- वेळा साधारणतः आपण संगीतम ट्रॅव्हल्सवरून ट्रॅव्हल केलेलं आहे?
मी तरी नाही नाही म्हणता पण दोन महिन्यातनं एक वेळा तरी येतोच, हे मिनिमम आहे. मॅक्झिमम महिन्यातनं दोन वेळा तरी आलो आहे. तरी
तरी किती वर्ष प- किती किती वर्षाचा अनुभव आहे आपला?
दोन हजार सतरापासून मी पुण्या किंवा मुंबई शहरामध्ये आहे, तर तेव्हापासून आतापर्यंत आहे तो एक्सपिरियन्स माझा.
असं आपलं जे आपण तक्रार मांडलेली आहे की संगीतम ट्रॅव्हल्सपर्यंत आतापर्यंत तुमची कोणतीच दखल घेतलेली नाही आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे, भेट घ्यायचा मुद्दा हा आहे की जे प्रवासी जे संगीतम ट्रॅव्हल्सवर विश्वास टाकून जेव्हा इतर कोणतेही ट्रॅव्हल्स असतील, संगीतम ट्रॅव्हल्सचा तर अपघात या ठिकाणी झालेला आहे. मान्य आहे की ही एक अनहोनी असते, की ज- ते जाणून कोणी करत नाही, पण मात्र ही अनहोनी आहे. पण मात्र जे प्रवासी आहेत त्यांचा खूप विश्वास असतो प्रत्येक ट्रॅव्हल्सावर की काही चुकीचं अन अनहोनी घडली तर त्याच्यानंतरची दखल संबंधित जे ट्रॅव्हल्स कोणी असतील, जे कोणी प्रतिनिधी असतील किंवा मालक असतील त्यांना दखल घ्यावं. आता आपल्यासोबत जे योगेश य- योगेश जे प्रवासी आहेत चौधरी करून ते या ठिकाणी आहेत. त्यांचा एक मास्टर त्यांना प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण केलेलं आहे की दखल घेतलेली नाही आहे. ते इथपर्यंत आले, उपचार घेतलं, पण मात्र हे जे हॉस्पिटलचं जे बिल आहेत किंवा इतर कोणते जे उपचार आहेत ते कसं क- पद्धतीनं ते त- अ, समोरं जावं लागणार आहेत त्यांना. आता त्यांची जी आर्थिक परिस्थिती थोडीशी आपल्याला नाजूक वाटत आहेत, पण मात्र आपला सांगायचा उद्देश आहे की असे बरेचसे प्रवासी त्यांच्यावर विश्वास टाकतात, पण मात्र संगीतम ट्रॅव्हल्सनं त्यांच्या विश्वासावर खरं उतरला नाही असं त्यांचं मान्य आहे. तरी आम्ही लवकरात लवकर सं संगीतम ट्रॅव्हल्सचे जे कोणी प्रतिनिधी असतील किंवा जे मूळ मालक असतील आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी संपर्क साधणार आहोत आणि ह्या विषयावर आम्ही त्यांचेही खुलासा करणार आहोत. तोपर्यंत आपण M H nineteen news न्यूजसोबत जुळलेलं राहा. बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyce सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.